शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा आढावा तसेच त्यावर तज्ञांचं विभागनिहाय मार्गदर्शन घेत असतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सन्माननीय कैलास कामाजी डाखोरे सरांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शनास सुरुवात करावी तसेच हवामानाच्या अंदाजाचा देखील आढावा द्यावा. सर कृषी हवामान तज्ज्ञ आहेत, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. सन्माननीय कैलास डाखोरे सर.
धन्यवाद मॅडम. सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपला हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला भाग 133 मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो मी आपलं. सध्या आता आपलं हवामान बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपलं कोकण विभाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा आणि इकडे विदर्भ, तर चारही विभागामध्ये आता सध्याच्या पुढच्या 5 दिवसामध्ये हवामान साधारणतः कोरडं राहण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ असा आहे की कुठेही आपल्याला क्लाउडी कंडिशन नसणार आहे, वातावरण एकदम क्लिअर, आकाश निरभ्र असणार आहे आणि हवामान हे कोरडं राहणार आहे. आणि तापमानाचा आपण जर विचार केला विशेष करून सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सतत आपण असं जाणवते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ, मराठवाडा, तापमानामध्ये चढ उतार होत आहे. साधारणतः कमाल तापमानामध्ये फार मोठ्या प्रमाणात हे होणार नाही, वाढ होणार नाही, परंतु येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये कमाल तापमानामध्ये आपल्याला थोडा एक हे दिसेल, फरक जाणवायला दिसेल की तापमान कमी होईल आणि त्याच्यानंतर 3-4 दिवसानंतर 5व्या आणि 6व्या दिवशी किमान तापमान हे हळूहळू वाढायला सुरुवात होईल. याचाच अर्थ आहे की अजून थोडी काही दिवस थंडी आपल्याकडे राहण्याची शक्यता आहे. आता आपण विभागनिहाय आपल्या जे आहेत, कोकण आहे, मध्य महाराष्ट्र आहे, ह्या भागामध्ये ह्या हवामानाचा येणाऱ्या पुढील 5 दिवसामध्ये कसा फरक होणार आहे याच्यावर आपण थोडक्यात एक नजर टाकू. पण तत्पूर्वी आपला जो एक्सटर्नल रेंज वेदर फोरकास्ट देखील जरी बघितला आपण, त्यामध्ये पण असं दिसून येते की पहिला जो आठवडा आहे आपला एक साधारणतः 30 जानेवारीपर्यंतचा, तिथं पण आपल्याला पाऊस नसणार आहे. त्याच्यानंतर 31 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंतचा आपला जो आठवडा दुसरा, त्यामध्ये पण आपल्याला पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये नसणार आहे चारही विभागामध्ये. त्याचबरोबर आपलं जे कमाल तापमान आहे, त्या कमाल तापमानामध्ये पण फार काही तफावत जाणवणार नसणार आहे, ते सामान्य राहण्याची शक्यता आहे दोन्ही आठवड्यामध्ये. आणि किमान तापमानामध्ये साधारणतः आपल्याला काही भागामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये सामान्य राहील आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये सामान्य आणि कुठं काही काही भागामध्ये थोडं सामान्यपेक्षा वर राहील. तर हे आपल्याला एक जनरली आपल्याला हवामानाची परिस्थिती एक साधारण 5 दिवस आणि त्याच्यानंतरच्या 2 आठवड्याची परिस्थिती सध्याच्या घडीला आहे. आता त्याच अनुषंगाने आपल्या कोकण विभागामध्ये पाहिलं आपण तर कोकणामध्ये आपण माहिती आहे सध्या रब्बी कडधान्य आहे आणि आता सध्याची जी परिस्थिती आहे पिकाची ती पीक फुलोरा ते शेंगा असणारी अवस्था आहे. मग तिथं आपल्याला निश्चित सिंचनाची व्यवस्था करायची, पाणी द्यायचे. रात्रीचं जे तापमान कमी होते आपले किमान तापमान, तर त्या अशा फळबागामध्ये रात्रीच्या तापमानाने त्याचा काय त्रास होऊन उपाय होऊन हे करण्यासाठी तापमानाचा इफेक्ट कमी करण्यासाठी आपल्याला रात्री देखील आपल्याला थोडं सिंचन द्यायचं फळबागामध्ये. आता जे आंबा आहे, काजू आहे, कलमे आहेत, याच्यामध्ये आपल्याला आळ्यामध्ये ओलावा टिकवण्यासाठी आपण काय करतोय, पालापाचोळा किंवा गवताचं आच्छादन करून तिथं आपण हे तिथं पालापाचोळा टाकून ओलावा मेंटेन करतोय. ऊसाचं क्षेत्र देखील आहे इथं आपण शेतकरी बंधूंनो. साधारणतः आपल्याला जे काढणी करायच्या अगोदर त्या परिस्थितीमध्ये 1-2 आठवड्या अगोदर ऊसाचं पाणी तोडायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण एक सायंटिफिकली आपण बघतो की ब्रिक्स हायड्रोमेट्रिकची जी रिडिंग आहे ती 19 पेक्षा जर जास्त असल्यास तर निश्चित त्यावेळेस आपण हे डिसिजन घेतो की आपल्याला ऊस तोडणीस आलेला आहे. मोहरीचं क्षेत्र पण आहे इथं, त्याच्यामध्ये पण आपल्याला साधारणतः आपल्याला मावा आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहे तिथं आणि त्याच्या मॅनेजमेंटसाठी डायमिथेट असेल आपलं 30% किंवा आपलं लॅम्बडा सायलोहायड्रिन असेल 5% हे फवारणी करून घ्यायचे. कुळथीमध्ये सुद्धा आता जे फुलोरा आणि शेंगा अवस्था असेल तिथे एक आपल्याला पाण्याची हलकी मात्रा पाणी देणं फार आवश्यक आहे, हलक्या पाण्याची मात्रा, जास्त पाणी पण जमत नाही कुळथीमध्ये. चवळीमध्ये पण आपल्याला शेंगा पोखरण्या अळीवर क्विनालफॉस असेल 25% आणि फुलोऱ्यावर फवारणी हे साधारणतः दुसऱ्या 15 दिवसांनी करायची. आता कोकणामध्ये उन्हाळी भातचं सुद्धा आपल्याला माहिती आहे की क्षेत्र आहे, तिथं लागवडीनंतर आता साधारणतः 8-10 दिवसानंतर आपल्या पाण्याची पातळी तिथं एक 2 ते 3 सेंटीमीटर ठेवायची. वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्या पाण्याची पातळी शेतकरी बंधूंना वेगळी ठेवायची. नंतर 5 सेंटीमीटर करायची आणि 20 ते 21 दिवसांनी तिथे 12 ते 15 सेंटीमीटर उंचीची ठेवायची आहे. आणि जिथे पानं 5 ते 6 पानं असेल तिथे रोप पुन्हा लावायची आणि पुन्हा लागवड साधारणतः 15 बाय 15 सेंटीमीटर हे अंतरावर करून घ्यायची आहे. आणि एका चुडात 2 ते 3 रोप लावायचे आणि संकरित प्रकारासाठी आपल्याला एक रोप सुद्धा चालतंय. नंतर उथळ लावणीमुळे काय होते, फुटवे चांगले पुसत नाही, हे एक केअरफुली आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जसं आपलं खरीपचा सीझन वेगळा होता, तसं आता उन्हाळी भात पूर्ण लागण्याची वेगळी पद्धत आहे, त्याच्यामुळे हे कटाक्षानं आपल्याला याचं नियोजन करायचं आहे. काजूमध्ये आपल्याला बोंड बी पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस असेल 15 मिली याची फवारणी करायची आणि आंब्यामध्ये आपल्याला 1% पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करून घ्यायची ज्यावेळेस तो वाटाणा किंवा गोटीच्या अवस्थेत असेल. आणि आपला फळगळ रोखण्यासाठी 20 ppm Na फवारणी देखील करायची.
मध्य महाराष्ट्रामध्ये बघूया आपण. साधारणतः इथं आपल्याला माहिती आहे तुरीमध्ये सध्या जे काढणी झालेलं आहे, त्याच्यानंतर आपलं एक साधारणतः 5 ते 6 दिवस त्याला चांगल्या उन्हामध्ये वाळू देतोय आणि त्याचं स्टोरेज म्हणजे साठवणूक करण्यासाठी आपण कडुलिंबाचा पाला वापरतोय किंवा त्याला ओलसर जागेपासून बिलकुल स्टोअर करायचं नाही, जेणेकरून त्याला पुरा भुंगा वगैरे काय लागेल असं शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण कटाक्षानं पालन करायचं आहे. आणि गव्हाच्या क्षेत्रामध्ये सध्या इथं बऱ्याच प्रमाणात आपण पाहतोय की एक लागवडीचा 2 महिन्याचा कालावधी झाला की तिथं आपण पाणी देतोय. ह्या स्टेजेस आहेत, वेगवेगळ्या अवस्था असतात आणि आता साधारणतः 2-8 महिन्याच्या कालावधीनंतर आपण सिंचनाची व्यवस्था देखील करायला हवी. तांबेरामध्ये नियंत्रणासाठी आपल्याला मँकोझेब असेल 1.5 किलोग्रॅम प्रति 500 लिटर पाणी फवारणी करायची आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आता हे गव्हाच्या खालोखाल हरभऱ्याचं क्षेत्र पण फार मोठं आहे, तर तिथं पण आपल्याला घाट्याळीच्या नियंत्रणासाठी किंवा त्याच्या याच्यासाठी आपल्याला काही सजेशन्स दिले आहेत आपल्या एंटोमॉलॉजिस्टना. जिथं 5 कामगंधे सापळे असतील किंवा निंबोळी अर्क फवारणी करायची की जेणेकरून आपल्याला हे ज्याचं नियंत्रण होईल. आणि ज्यावेळेस म्हणजे आर्थिक नुकसान पातळी ओलांडली त्यावेळेस निश्चित आपल्याला केमिकल पण घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये फ्लुबेडामाइड असेल 48 SC हे फवारणी आपल्याला करायची आहे. करडीमध्ये सध्या करपाचा आहे, त्यामुळे करप्याच्या मॅनेजमेंटसाठी आपल्याला कार्बेन्डाझिम किंवा मेंकोझेब 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात त्याची फवारणी करून घ्यायची आहे. नंतर भुईमुगाचं क्षेत्र आता इथून समरमध्ये वाढतंय आणि याच्यासाठी आपल्याला जो लागवडीचा कालावधी आहे साधारणतः 15 जून ते 15 फेब्रुवारी असतोय. आणि ज्यावेळेस तापमान हे आपलं 18 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल त्यावेळेस आपण हे निश्चित पेरणी करतो, कारण आपण त्याचं बेस्ट टेम्परेचर लक्षात घेतो. कमी तापमान असेल तर ते उगवण शक्तीवर परिणाम करतो, त्याच्यामुळे आपण ह्याचा कालावधी आणि त्याचं टेम्परेचर या दोन गोष्टीचा फार महत्त्वाचं आहे लागवडीकरता. अडसाली ऊसामध्ये सुद्धा आपल्याला हेक्टरी 160 किलो नत्र, साधारण 85 किलो स्फुरद आणि 85 किलो पालाश ही खत मात्रा देऊन त्याची बांधणी पूर्ण करून घ्यायची आहे. आता केळीमध्ये, फळबागेतल्या विशेषतः केळीमध्ये एक करपा रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतोय. त्याच्यासाठी आपण काय करायचं, रोगग्रस्त झाले पाणी काढून टाकायचे, नष्ट करायचे. नंतर प्रोपेनोकोनाझॉल असेल किंवा मिनरल ऑइल असेल याची फवारणी देखील करून घ्यायची. फळबागेत आपल्याला आंबामध्ये तुडतुडे किंवा केळी किंवा भूर रोगासाठी इमिडाक्लोप्रिड असेल किंवा सल्फर असेल याची फवारणी करायची. आणि जनावरांना विशेष करून थंडीत प्रथिने व खनिजे भरपूर मात्रेत खायला द्यायची. मराठवाड्यामध्ये बघूया, हवामान कोरडं असल्यामुळं आपल्याला निश्चित सगळ्या याच्यामध्ये पिकामध्ये वाढीच्या अवस्थेनुसार पाण्याचा त्याची व्यवस्था करायची, संवेदनशील अवस्था लक्षात घेऊन पाण्याचं नियोजन करायचं आहे. हरभऱ्यामध्ये सुद्धा आपण आता मगाशी सांगितलं तसंच घाट्याळीच्या नियंत्रण जसं 20 पक्षी थांबे असतील, 2 कामगंधे सापळे असतील किंवा निंबोळी अर्क असेल 5%, अझाडिरेक्टिन असेल किंवा विषाणू साठी आपल्याला एक काही फवारणी दिलेली आहे, ते हे सगळे आपण फवारणी याच्यापैकी कुठलीही एक फवारणी करू शकता. माव्या करडीमधली पाण्याचं व्यवस्थापन करायचं, त्याचबरोबर माव्यासाठी आपलं डायमिथेट आहे किंवा ॲसिफेट आहे याची फवारणी करून घ्यायची.
लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे आपल्याला माहिती आहे रब्बी ज्वारीवर, त्याच्यासाठी इमामेक्टिन बेन्झेट असेल याचा आपल्याला फवारणी करायची. गव्हाला तांबऱ्यासाठी मँकोझेब असेल आणि ऊसामध्ये आपल्याला हे साधारणतः आता पाणी द्यायचं आहे आणि खुरपणी करून घ्यायची. दोन मॅनेजमेंट झाल्यानंतर आपल्याला जी हंगामी ऊसाची लागवड आहे शेतकरी बांधवांनो साधारणतः 15 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला करता येते. आता इथं उन्हाळी तिळाचं पण क्षेत्र आहे, त्याच्या ज्या लागवडीचा कालावधी आहे तो फेब्रुवारीचा दुसऱ्या आठवड्यापर्यंत आहे आणि त्याच्यासाठी लागणारे वाण AKT 101 असेल, AKT 103, JLT 408, AKT 164, NT 1191 यापैकी कुठलाही सुधारित वाण आपण निश्चित निवडावा. फळामध्ये आपल्याला संत्रा मोसंबीमध्ये अन्नद्रव्याची कमतरतेसाठी आपल्याला 52 0 52 34 याची आपल्याला 15 ग्राम प्रति 10 लिटरमध्ये फवारणी करून घ्यायची. आणि फळबागेत जे आंबा आहे तिथं मोहरा फुलोरा अवस्थेत असताना आणि फळधारणा होईपर्यंत एक कीटकनाशकाची फवारणी शक्यतो आपण टाळतो आणि ह्या कालावधी शक्यतो आपण फवारणी करू नये. नंतर पेरू स्वच्छ ठेवा, बागा स्वच्छ ठेवा आणि फळाची जोडणी व्यवस्थित करा. सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजीपाल्यामध्ये आता पाहतोय आपण की टोमॅटो, वांगी, मिरचीसाठी गादी वाफे रोपे तयार करायचे आहेत आणि वेलवर्गीय व भेंडी पिकाची आपल्याला लागवडसुद्धा करून घ्यायची आहे. आपल्या शेवटच्या सेगमेंटमध्ये विदर्भामध्ये आपण पाहूया. इथं पण करडई, जवस, हरभरा आणि गहू हे पिकं आहेत. तर करडईमध्ये सध्या मावाचा आता प्रादुर्भाव असल्यामुळे आपण साधारणतः डायमिथोएट सांगतोय याची फवारणी करण्यासाठी. आणि एक साधारण पेरणीसाठीचा जो कालावधी याच्यामध्ये त्याचं नियोजन 30, 50, 65 दिवसांनी पाणी द्यायचं वेगवेगळ्या अवस्थेमध्ये त्या. आणि जवसामध्ये देखील आता रसशोषण करणाऱ्या किडीसाठी डायमिथोएट आहे आपलं, त्याचं साधारण 30% किंवा क्विनॉलफॉस असेल 35%, 20 मिली 10 लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करायची. घाटे अळीसाठी हरभऱ्यामध्ये आपल्याला पक्षी थांबे आणि कामगंध सापळे आहेत, त्याचबरोबर 5% निंबोळार किंवा क्विनॉलफॉस असेल 20 मिली प्रति 10 लिटर पाण्याची फवारणी करायची. गव्हामध्ये आपल्याला ज्या उगवणीपासूनच्या ज्या अवस्था आहेत त्याच्यामध्ये साधारण कालावधी 21 दिवसाचा असेल, 45 42 दिवसाचा असेल, 65 दिवसाचा, यावेळेस निश्चित आपल्याला ओलिताचं किंवा सिंचनाची व्यवस्था करायची आहे. मावा किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला थायमिथोक्झॅम असेल 25% WG 10 ते 15 ग्रॅम हे आपल्याला पाण्यामध्ये 10 लिटर पाण्यामध्ये फवारायचं आहे. आता इथं उन्हाळी भुईमुगाचं पण काही क्षेत्र आहे, त्यासाठी आपण इथला कालावधी जो लक्षात घेतला आपण साधारणतः त्याचा पण लागवडीचा कालावधी एक जानेवारीच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात या दरम्यान आपण इथं लागवड करतोय. आणि बियाणं साधारणतः 100 ते 125 किलो प्रति हेक्टरी घेतोय. आणि तत्पूर्वी पेरणीच्या अगोदर आपल्याला निश्चितपणे काय करायचं, ह्याची सीड ट्रीटमेंट करायची आहे. हे जे सांगितलेले आपले थायरम असेल, कार्बनडिझम, मँकोझेब 3 ते 5 ग्राम प्रति किलो या प्रमाणाला आपल्याला काय करायचं आहे, स्फुरद जीवाणू संवर्धन 250 ग्राम किंवा रायझोबियममध्ये हे साधारणतः प्रति 10 ते 15 किलो बियाण्यास लावायचं. आणि जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्माचे सुद्धा आपल्याला 4 ग्राम 6 ग्राम प्रति किलो हे घेऊन याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे निश्चित करायचे पेरणीच्या अगोदर शेतकरी बंधूंनो. आणि जसं कोकणामध्ये उन्हाळी धान आहे, तसंच आपल्याला विदर्भामध्ये सुद्धा उन्हाळी धानाचं काही क्षेत्र आहे, तिथं पण आपल्याला रोपवाटिकेमध्ये आपल्याला तण काढायचं सध्या आणि नंतर आपल्याला 1 किलो युरिया द्यायचा त्याच्यामध्ये आपल्या उन्हाळी धानाच्या याच्यामध्ये. आणि काही ठिकाणी कोड किडीचा जर आपल्याला प्रादुर्भाव झालेला असेल तर निश्चित कार्बोफ्युरॉनचा आपल्याला 25 किलोग्राम प्रति हेक्टर फवारणी करून घ्यायचे आणि रोपवाटिकेचे 5 दिवस अगोदर रोपवाटिकेत टाकायचे आपल्याला रोपं काढणीच्या अगोदर. तर शेतकरी बंधूंनो, ही होती आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या चारही विभागांनी आपल्या येणाऱ्या 5 दिवसामध्ये शेतामध्ये काय काय नियोजन करायचं त्याबद्दलची माहिती. अशाच माहितीसाठी आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार मॅडम.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. DM Jadhav म्हणतात की खूप उपयुक्त माहिती दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. तर आपल्या प्रतिक्रियेसाठी देखील धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद सर आपण दिलेल्या आपल्या अमूल्य अशा मार्गदर्शनासाठी. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती तेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.